बाळासाहेब आरगडे पाटील हे आपल्या शेतीमध्ये जवळजवळ 2 वर्ष झाले आपल्या IMC या संस्थेचे श्री तुलसी ॲक्टिव्हिटर, ॲग्रोग्रोथ बूस्टर असेल, हिमालयन बिरी असेल, हॅलो विकल कॅन असेल, त्यांनी टोटल प्रोडक्ट आत्तापर्यंत ते वापरत आहे आणि त्यांनी त्यांच्या शेतीमध्ये इतके जबरदस्त रिझल्ट घेतले आहे, कारण त्यांनी त्यांच्याच तोंडून त्यांना जो रिझल्ट आलेला आहे आपण स्वतः ऐकणार आहे. आता हे जे तुमचं ऊसाचं पीक आहे आरगडे पाटील, हे आता की सुरू आहे का खोडवा आहे?
हा खोडवा आहे.
आता हा खोडवा आहे, पण बघितल्यानंतर असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं का हा पीक सुरू आहे.
सुरू आहे, बरोबर आहे.
आणि हे कारण तुम्ही स्वतः सांगितलं, आज जवळजवळ बऱ्याच शेतकऱ्यांनी तुम्हाला विचारले आणि हे सुरू पीक दिसतंय.
सुरू आहे.
आता या खोडव्याला तुम्ही पहिले रासायनिक खतं वापरत होती, आता जवळजवळ 2 वर्षापासून तुम्ही IMCचे ॲग्रोग्रोथ बूस्टर, श्री तुलसी ॲक्टिव्हिटर हे प्रोडक्ट वापरताय. आता याला तुम्ही हे किती वेळेस वापरले?
आता याला 4 ते 5 वेळेस टाकलं.
4 ते 5 वेळेस.
सोडले.
याला पाण्यातून किती वेळेस सोडले?
3 वेळेस सोडले.
3 वेळेस पाण्यातून सोडले आणि 2 वेळेस स्प्रे दिले असतील.
दिले.
आता हा किती महिन्याचा ऊस आहे?
आता हे 6 महिने झाले.
जवळजवळ 6 महिन्याचा ऊस आहे. आता 6 महिन्यात आपण बघूया ऊसाचे साईज, कांड्या किती झालेला आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, जवळजवळ 11, 12, जवळजवळ 12 ते 13, 13 14 कांड्यावर म्हणजे जवळजवळ 15च्या कांड्याच्या आसपास हा ऊस गेलेला आहे.
11, 12, 13, 13 असं आहे.
म्हणजे 6 महिन्यात 15 कांड्याचा ऊस गेलेला आहे. आणि जे बाकीचे शेतकरी आहे त्यांच्या ऊसाचे आणि याच्यात तुम्ही सध्या काय तुम्हाला हा रिझल्ट आला, त्यांच्या त्याच्यात काय बदल आहे?
त्याच्यापेक्षा आपलं आहे ना 5-6 कांडे
म्हणजे जे रासायनिक खतं वापरते त्यांचा 10 कांड्यावर ऊस आहे आणि आपला IMCचे ऑर्गॅनिक 15 म्हणजे 5-6 कांड्याने जास्त आहे.
5-6 कांडे, 15 कांडे, 5-6 कांडे जास्त आहे.
आणि तुम्ही हे गेल्या वर्षी गेले, याचा ॲव्हरेज किती भेटला आपल्याला?
आपल्या मागच्या वर्षी 100 टन भेटलं.
100 टन ॲव्हरेज भेटले. मग आता हे जे आपले शेतकरी यांनी शेतकऱ्यांनी रासायनिक खत वापरलं पाहिजे का आपलं IMC संस्थेचं ऑर्गॅनिक वापरलं पाहिजे?
हे आपलं 80 वापरतोय आम्ही.
IMCचं वापरलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला रिझल्ट पण भारी आला आहे, ॲव्हरेज पण भारी आलं आहे आणि मेन म्हणजे आपली जमीन सुपीक झाली.
रिझल्ट त्यात जमीनला महत्व आहे, जमीन सुपीक होती.
जमीन सुपीक होती आणि हळूहळू या जमिनीमध्ये गांडुळाची निर्मिती पण होणार आहे.
हा, आणि खोड हे लागत नाही, उनी लगेच लागत नाही, उनी लगेच जाते.
खोडवा नाही, उन्नी नाही, कुठल्याच प्रकारे, म्हणजे उन्नी लगेच जाते, म्हणजे कुठल्याच प्रकारची याला कीड रोग खोडवा काहीच नाही बुवा.
हा, उनी काहीच काहीच नाही, काहीच नाही. तुम्ही काय पाहा ना, फ्रेश आहे. पानं पहा.
याची कॅनोपी एकदम इतकी जबरदस्त आहे ना, हे बघितल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याचं मन आपण कोणतं आकर्षण इतकं जबरदस्त आहे.
हा, कॅनोपी एकदम फ्रेश. पानं पहा. हा हा, कॅनोपी एकदम जबरदस्त आहे.
खूप छान आणि जबरदस्त रिझल्ट आला आहे. आपले जे शेतकरी बांधव आहे त्यांनी IMC संस्थेचे ॲक्टिव्हिटर असेल, बूस्टर असेल, श्री तुलसी असेल, हे किती दिवस आणि कसं वापरलं पाहिजे?
नाही, वापरलाच पाहिजे कंटिन्यू.
कंटिन्यू वापरलं पाहिजे महिन्याला, कारण आपण रासायनिक खतं जर याची तुलना केली याच्याबरोबर तर 4 ते 5 हजाराचा एक डोस जातो.
15 दिवसाला 3 महिना म्हणून 3 महिन्यात महिन्यात एक दोन बारा का. हा हा,
5 डोस केले तर त्याचे 25,000 रुपये लागते. इथं आपला सरासरी 1000 1,500 रुपयात एक डोस होतोय, 1,500 एक डोस होतोय.
बस हा
मग 5 डोसाचे केले तर जवळजवळ म्हणजे आपल्याला एक 8 ते 10 हजार रुपये भरपूर खर्च झाला आणि 25,000च्या तुलनेत 8-10 हजार म्हणजे काहीच खर्च नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे हे प्रत्येक शेतकऱ्यांना वापरलं पाहिजे आणि आपली जमीन आहे विषमुक्त शेती आणि विषमुक्त आरोग्य करा.
वापरलाच पाहिजे. हा, एकदम याला क्वालिटी एक नंबर क्वालिटी, एकदम एक क्वालिटी.
क्वालिटी पण जबरदस्त आहे,
पहा ती कांदी पहा.
कांडी पण खूप छान आणि जबरदस्त रिझल्ट आहे.
पोस पोस.
ओके, धन्यवाद.
Good.
Good IMC.